हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हिवाळ्यामध्ये गारवा वाढला की आपल्या आरोग्यावर जसा परिणाम होतो त्याचप्रमाणे प्लांटवर देखील होतो. पावसाळ्यामध्ये अगदी हिरवेगार दिसणारे आपले जास्वंदीचे झाड हे सुकू लागते, त्याची पाने आहेत ती पिवळी पडतात, फुले कमी प्रमाणात यायला लागतात, कळ्यासुद्धा खूप कमी प्रमाणात येतात किंवा येतच नाहीत. वातावरणातील गारवा, कोरडी हवा व अचानक मातीतील कमी होणारी आर्द्रता, त्यामुळे रोपाला पुरेशा प्रमाणात पोषण मिळत नाही. जास्वंद हे उष्णकटिबंधातील प्लांट आहे. त्याला ऊन, उबदार हवा आणि हलकी आर्द्रता आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की हिवाळ्यामध्ये जास्वंदीच्या प्लांटची काळजी कशी घ्यायची, जेणेकरून हिवाळ्यातसुद्धा प्लांट सुकणार नाही, हिरवेगार टवटवीत राहील, त्याला भरपूर कळ्या आणि फुलेसुद्धा येतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणतेही फुलं झाड असो, त्याला कळ्या किंवा फुले भरपूर प्रमाणात येण्यासाठी सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. जास्वंदाच्या प्लांटला सुद्धा 5 ते 6 तास तरी सूर्यप्रकाश आवश्यक असतो. त्यामुळे आपले प्लांट हिवाळ्यामध्ये अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये त्याला सूर्यप्रकाश मिळेल. प्लांट हिरवेगार राहण्यासाठी, त्याचप्रमाणे त्याला भरपूर पोषण मिळण्यासाठी मुळांना ऑक्सिजन मिळणे सुद्धा आवश्यक असतो. त्यासाठी माती आहे ती कॉम्पॅक्ट, कडक होऊ द्यायची नाही. त्यासाठी आठवड्यातून एकदा कुंडीतील माती अशा प्रकारे मोकळी करून घ्यायची. त्यामुळे कुंडीमध्ये हवा खेळती राहते, त्याचप्रमाणे झाडांच्या मुळांना भरपूर ऑक्सिजन मिळतो. हिवाळ्यामध्ये थंड वातावरणामुळे पाण्याची गरजसुद्धा प्लांटची कमी असते. त्यामुळे कुंडीतील वरच्या 2 इंच थरातील माती कोरडी झाल्यानंतरच पाणी द्यायचं, कारण पाणी जर जास्त प्रमाणात दिलं गेलं तर मुळे कुजण्याची शक्यता जास्त असते. त्याचप्रमाणे झाडाची पानेसुद्धा पिवळी पडून पूर्ण गळून जातात. त्यामुळे आपण योग्य प्रमाणामध्ये पाणी देणे सुद्धा आवश्यक आहे. कोणत्याही प्लांटची पाने हिरवीगार राहण्यासाठी, त्याच्या पानांची, फांद्यांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी नायट्रोजनची आवश्यकता असते. हिवाळ्यामध्ये प्लांट हे डॉर्मन्सीमध्ये जातात, म्हणजे त्यांची ग्रोथ ही इतर सीझनपेक्षा कमी झालेली असते. त्यामुळे आपण रेग्युलर ज्याप्रमाणे 15 दिवसातून एकदा फुलं झाडांना खतं देतो, तसं हिवाळ्यात देण्याची आवश्यकता नाही. आपण महिन्यातून एकदा कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट किंवा मग कुजलेलं शेणखत जर प्लांटला दिलं तर त्याची पाने जी आहेत ती व्यवस्थित वाढतात आणि हिरवीगार आणि चमकदार राहतात. हिवाळ्यामध्ये कमी सूर्यप्रकाश आणि वातावरणातील गारवा यामुळे कीटकांचा प्रादुर्भावसुद्धा प्लांटवरती जास्त होतो. त्यातल्या त्यात पांढरा मावा याचा प्रादुर्भाव जास्वंदीवर जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे आपण महिन्यातून एकदा नीम ऑइल स्प्रे जर प्लांटवर स्प्रे केलं तर अशा कीटकांपासून प्लांटचं प्रोटेक्शन होतं. कंपोस्ट, व्हर्मी कंपोस्ट किंवा शेणखत यापैकी कोणतंही एक खत आपल्याला महिन्यातून एकदा प्लांटला द्यायचंच आहे. पण त्यासोबतच आपल्याला गुळाचं पाणीसुद्धा हिवाळ्यामध्ये प्लांटला द्यायचं आहे.
आपल्याला गुळाचं पाणी बनवण्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा हे प्रमाण वापरायचं आहे. या ठिकाणी पाणी कमी आहे त्यामुळे मी अर्धा चमचा गूळ वापरलेला आहे. गुळाचं पाणी हे जास्वंदीसाठी नैसर्गिक खत म्हणून काम करते. गुळाच्या पाण्यामुळे रोपाला ऊर्जा आणि खनिजांचा पुरवठा होतो, त्यामुळे पाने हिरवीगार राहतात, मुळांची वाढसुद्धा चांगली होते, त्यामुळे भरपूर फुले येण्यासाठी मदत होते. गुळाच्या पाण्यामुळे मातीमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात त्यांचीसुद्धा वाढ जास्त प्रमाणामध्ये होते आणि ते ॲक्टिव्ह होतात, त्यामुळे सुद्धा आपलं प्लांट आहे ते हेल्दी राहण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे गुळाचं पाणी मात्र आपल्याला जास्त प्रमाणात नाही तर फक्त महिन्यातून एकदाच द्यायचं आहे. अशा प्रकारे जर आपण हिवाळ्यामध्ये जास्वंदीची काळजी घेतली तर जास्वंद हिवाळ्यातसुद्धा हिरवीगार टवटवीत राहील आणि भरपूर फुले येतील.
आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गार्डनिंग रिलेटेड असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.